नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 5 सप्टेंबर. आज बघणार आहोत आपण कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण बघूया. आजची सुरुवात नंदुरबार या ठिकाणापासून करतो आहे. तर तुम्ही बघू शकता की नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे, परोळा, शिरपूर, सेंधवा या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्याचबरोबर नवापूर, नंदुरबार या ठिकाणी, साक्री, मालेगाव या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड तसेच परोळा, धुळे या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर जळगाव, साक्री, चिखली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची शक्यता आहे. संभाजीनगर विभागात बघितलं तर संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजा, अंबड, गंगापूर, वैजापूर, येवला, कोपरगाव, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर संभाजीनगर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो सकाळ सुमारास. त्याचबरोबर नाशिकच्या भागामध्ये बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर नाशिकच्या काही भागांमध्ये म्हणजे सिन्नर, निफाड, येवला या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वारासुद्धा वाहू शकतो. कोल्हापूर, निपाणी, सांगली, कराड, विटा, सातारा या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बार्शी, करमाळा, बारामती, दौंड, पुणे या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे मित्रांनो. तसेच तुळजापूर, पेठ, लातूर, उदगीर, काईज, जामखेड, बीड, माजलगाव, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर नांदेड, परभणी, माजलगाव, परळी, अहमदापूर, निजामाबाद, निर्मळ, उमरखेड या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कोरडेसुद्धा वातावरण दिसण्याची दाट शक्यता आहे. पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार, करजाना, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, खामगाव या ठिकाणी वातावरण हे काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर काकोट, अचलापूर, अमरावती, आर्वी, अरुड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. आपण 12च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. फक्त नंदुरबार, मालेगाव तसेच अहवा, साक्री, नवापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येतो आहे. रेड अलर्ट आपल्याला नवापूर या ठिकाणी दिसतो आहे. तर धुळे, मालेगाव, चाळीसगाव, परोळा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. सिल्लोड, चिखली, लोणार, जालना या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर संभाजीनगर, वैजापूर, मनमाड, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर, बीड, माजलगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. परभणी, नांदेड, परळी, अहमदापूर, उदगीर, लातूर तसेच पेठ, काईज, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, वडूज, सातारा, बारामती, इंदापूर, करमाळा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. मुंबई साईड जर बघितली तर 1च्या सुमारास, 12-1च्या सुमारास तर मुंबई साईड तर वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर मुंबई, खोपोली, दापोली, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा आपल्याला पडताना दिसू शकतो. आपण जर 3च्या सुमारास बघितलं तर आपण तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये बदल होताना दिसतो आहे की नाशिक, मालेगाव, धुळे, परोळा, चाळीसगाव, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा 3च्या सुमारास जोरदार पाऊस होताना दिसणार आहे आपल्याला. हा पाऊस 3 वाजता सुद्धा जोरदार पडणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. तर मुंबई साईड कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहेत. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, सातारा, वडूज या ठिकाणी आपल्याला वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा आपल्याला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी आपल्याला कोरडे हवामानसुद्धा दिसू शकते. बार्शी, पेठ, करमाळा, काईज, जामखेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. जामगाव, मालेगाव, परभणी, नांदेड, परळी, अहमदापूर, बीड या ठिकाणी, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर उमरखेड, रिसोड, पुसद, हिंगोली, वाशिम, लोणार, जिंतूर तसेच आदिलाबाद, यवतमाळ, कर्जाना या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तरी या भागात पडण्याची दाट शक्यता आहे. कर्जाना, अमरावती, अकोला, खामगाव, अकोट, अचलापूर तसेच बुऱ्हाणपूर, धारणी या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. खांडोली, वर्धा, यवतमाळ या ठिकाणीसुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. आपण 6च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता का अचलापूर, अमरावती, अकोट, अकोला, कर्जाना या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसतो आहे. तर नागपूर, खांडोली या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. त्याचबरोबर कर्जाना, वाशिम, लोणार, हिंगोली, पुसद, उमरखेड, आदिलाबाद, जिंतूर, परभणी, माजलगाव या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मालेगाव, अहवा, साक्री, धुळे, चाळीसगाव, मनमाड, परोळा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी हा पाऊस दिवसभर पडणार आहे. तर हा पाऊस त्या ठिकाणी जोरदार असणार आहे 6च्या सुमारासुद्धा. तर त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पडू शकतो. पैठण, माजलगाव, बीड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर भागात जामखेड, बीड, काईज, पेठ, लातूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, पुणे, जेजुरी, खेड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे. तर वडूज, पंढरपूर, सोलापूर, लेंडी, अफलाजापूर, विजयपूर, जत, सांगली, विटा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला 6च्या सुमारास येत आहे. आपण रात्री 11-12च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरण कोणत्या ठिकाणी कोरडे राहणार आहे. तर मुंबई साईड तुम्ही कोकण भाग जरी बघितला वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. तर सांगली, सातारा, गोकाक, बागलकोट, विजयपूर, कलबुर्गी, सोलापूर, अकलूज, लातूर, बिदर, हैदराबाद, बिदर, लातूर, बीड, अहिल्यानगर, नांदेड, वाघाला, पुसद हा भाग जो पूर्ण दिसत आहे आपल्याला हा पूर्ण कोरडा राहण्याची दाट शक्यता आपल्याला रात्रीच्या सुमारास येत आहे. संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री ह्या काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. जिंतूर, हिंगोली, वाशिम, पुसद, नांदेड, वाघोला, अकोला, अमरावती या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर पुसद, नांदेड, लोणार या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर नागपूर या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. तसेच पाचोरा, जामनेर, अजंठा, जळगाव, भुसावळ, एरंडोल, परोळा, अंमळनेर, धुळे, वरपडा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मलकापूर, मटोळा, बुलढाणा, चिखली, खामगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसू शकतो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.